मी समोरच्या उमेदवाराला पाडण्यासाठी नव्हे तर स्वतः जिंकण्यासाठी मैदानात असल्याचे प्रतिपादन स्नेहल सुर्यवंशी यांनी केले आहे. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांचे बिगुल वाजायला लागले असताना ऐन थंडीतही राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. त्यातच सातारा जिल्ह्यात महत्त्वाची समजली जाणारी व अठराशे सत्तावन्नची स्थापना असणारी म्हसवड नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक येत्या दोन तारखेला होणार असून त्या निवडणुकीकडे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. गत पंचवार्षिक निवडणुकीत परिवर्तन पॅनलने सत्ता खेचून आणली होती. त्यावेळी उपनगराध्यक्ष असलेल्या स्नेहल युवराज सूर्यवंशी यांनी राष्ट्रवादीच्या घड्याळाचे काटे बंद करून भाजपचे कमळ हाती घेतले आहे. म्हसवडचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यासोबत राहून ते शक्य होऊ शकते. त्या प्रभाग क्रमांक सहा ब मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत. त्यांच्या प्रतिस्पर्धी शिवमाला प्रतापसिंह राजेमाने यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. परंतु मी समोरच्या उमेदवाराला पाडण्यासाठी नव्हे तर स्वतः जिंकण्यासाठी मैदानात असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले. प्रभाग सहामध्ये मी सिद्धनाथ व माता जोगेश्वरीचे मंदिर असल्याचे प्रभाग क्रमांक सहामध्ये श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरीचे मंदिर असल्याने त्या देवाची सेवा करण्याची संधी मला मिळणार आहे. प्रवाहाच्या विरोधात जाऊन विकास कामे होऊ शकणार नाहीत, त्यामुळे मी कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे, असेही त्या म्हणाल्या.
म्हसवड नगर परिषदेची दोन हजार पंचवीस ते एकोणतीसची निवडणूक जाहीर झालेली आहे. नगर परिषदेसाठी तुम्ही प्रभाग क्रमांक सहा मधून रिंगणात आहात. नक्की काय भावना आहेत आणि
दहा सहामधून हे दोन हजार पंचवीसच्या नगर परिषदच्या निवडणुकीसाठी मला सहा प्रभाग क्रमांक सहामधून मला निवडणूक लढवण्यास आनंद होतो, कारण मला मला ही उमेदवारी मला पक्षाकडून मिळालेली आहे. माझा ॲक्च्युली प्रभाग क्रमांक सात आहे, सातमध्ये मी पहिली निवडणूक लढवलेली आहे, तरीसुद्धा मला ही जबाबदारी दिली तर मी आनंदाने ती स्वीकारलेली आहे, कारण तिथल्या लोकांना काहीतरी माझ्याकडून अपेक्षित असेल, काहीतरी काम माझ्याकडून करून घ्यायचं असेल आणि त्यात माझं आमचे म्हसवडचे सिद्धना सिद्धनाथाचे मंदिर त्या मन प्रभागमध्ये आहे, तेव्हा मला देवाची तिथून त्या माध्यमातून सेवा करता येईल ह्याचा मला खूप आनंद झालेला आहे.
तुम्ही या अगोदर घड्याळ चिन्हावर लढला असाल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून, परंतु यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरून लढताय, काय भावना आहेत त्याबद्दल?
भावना म्हणलं तर मला म्हसवडचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने मी ह्या भाजप पक्षातून निवडणूक लढवते लढवत आहोत आम्ही. आणि म्हसवड प्रवाहाच्या विरोधात जाऊन मला काम म्हणजे करता येणार नाही हे मला दिसत होतं, म्हणून मी हे भाजपच्या चिन्हावरती निवडणूक लढवायचा निर्णय घेतला आहे.
तुम्ही भारतीय जनता पार्टीकडून लढताय तर तुमच्या विरोधात प्रतिस्पर्धी असलेले शिवमाला प्रतापसिंह राजेमाने राष्ट्रवादीतून लढतायत, त्यांचं आव्हान कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, माझ्या विरोधात कोण आहे म्हणण्यापेक्षा किंवा राजमाने आहेत तर त्यांना मी पाडण्यापेक्षा मी स्वतः जिंकण्याकडे जास्त लक्ष देईन.
अ, तुम्ही यापूर्वी उपनगराध्यक्षही होता, अ, तर म्हसवड शहराचा इथून पुढच्या काळात विकास कशा पद्धतीने कराल?
मी म्हणलं ना अगोदरच की मला सर्वांगीण विकास म्हसवड शहराचा आम्हाला बघ बघायला आवडेल, कारण तो त्या आणि आपले आमदार माणखटावचे आमदार जे जयकुमारजी गोरेभाऊ, तसेच ते ग्रामविकास मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून हे होणं अगदी शक्य आहे. आणि म्हणून मी हे निवडणूक म्हणजे लढवण्याचा हे करते.
अ, जयकुमार गोरे यांचं स्वप्न आहे की म्हसवड स्मार्ट सिटी करायची, तर अ, तुमचं काय स्वप्न आहे त्या, त्या पद्धतीनं?
हां, तेच स्वप्न आमचं, म्हणजे म्हसवड शहर स्मार्ट सिटी शहर व्हाव व्हावं, शहरामध्ये शिस्त लागावी, शहरा शहरामधले रस्ते चांगले व्हावेत, सगळे सर्वांगीणच विकास व्हावा ह्या दृष्टीनंच प्रयत्न राहील. म्हणूनच जयकुमार गोरेजींच्या माध्यमातून हा विकास होऊ शकतो असं आम्हाला वाटतंय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.